नमस्कार मंडळी, Sangamneri Farmer यूट्यूब चॅनलला आपले स्वागत आहे. मित्रांनो, चॅनलला नवीन असाल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि बेलचं बटन दाबायला मात्र विसरू नका, जेणेकरून मयूर भोवेळे यांच्या येणाऱ्या टॉप क्वालिटीच्या काठेवाडी शेळ्यांचे व्हिडिओंचे अपडेट सर्वात आधी तुमच्यापर्यंत येईल. मित्रांनो, उद्या बुधवार आहे, बुधवार बारा तारीख फेब्रुवारी महिना, उद्या सकाळी आठ वाजता चाळीसगावला मयूर भोवेळे यांची टॉप क्वालिटीच्या काठेवाडी शेळ्यांची गाडी येणार आहे. मित्रांनो, आता काठेवाडी शेळ्यांच्या गाडीमध्ये अडुसष्ट शेळ्या ह्या तोलावरच्या असणारे गाभणी शेळ्या आहे. मित्रांनो, चार दिवस, दहा दिवस, पंधरा दिवसाच्या अंतरावर येणाऱ्या शेळ्या आहे आणि सात शेळ्या ह्या वेलेल्या आहे, म्हणजे दुधाच्या शेळ्या आहे. त्याचबरोबर वीस टॉप क्वालिटीच्या लागवडीजोग्या योग्य पाठी मित्रांनो, जर कोणाला घ्यायचे असेल तर त्यांनी ताबडतोब मयूर भाऊंना संपर्क करा. आणि तसेच प पंचवीस ते तीस चारा खाणारी पिल्ले आहे मित्रांनो, ही एक चांगली संधी आहे.
मी एक एक जाऊ दे.
बघा तुम्ही व्हिडिओमध्ये शेळी किती उंची पुरी दिसते मित्रांनो तुम्हाला. असं माप पाहिजे मित्रांनो आपल्या गोठ्यामध्ये, बघू शकता. पन्नास साठ बाकीच्या शेळ्या सांभाळूस तर मित्रांनो टॉप क्वालिटीचा काठेवाडीचं उंच पुरं माप जर तुम्ही वीस ते पंचवीस शेळ्या जरी सांभाळल्या तर त्या पन्नास ते साठ शेळ्या इतकं उत्पादन तुम्हाला ह्या शेळ्या हमखास देऊ शकता मित्रांनो. आणि विशेष म्हणजे ह्या शेळ्यांचा भाकड काळ कमी आहे मित्रांनो. भाकड काळ कमी म्हणजे दोन वेतातील अंतर कमी, पंधरा महिन्यामध्ये सहज दोन वेळा वेत देत असते मित्रांनो आणि एका वेताला दोन तीन चार पिल्लांना जन्म देत असते. तुम्ही बघू शकता ही सुद्धा गाभण शेळ्यांची पट्टी मित्रांनो, बघू शकता तुम्ही. दहा दिवस, पंधरा दिवस, महिनाभराच्या अंतरावर येणाऱ्या शेळ्या आहे मित्रांनो. पाठींचे व्हिडिओ किंवा चारा खाणाऱ्याचे पिल्लांचे व्हिडिओ, एवढे व्हिडिओ आपल्याला टाकणं पॉसिबल नाही मित्रांनो. जेवढं शक्य होतं तेवढं आपण व्हिडिओ टाकलेले आहे. जर कोणाला प्रॉपर व्हिडिओ पाहिजे असेल, फुल व्हिडिओ, तर त्यांनी माझ्या नंबरला व्हॉट्सअप केलं तरी चालेल, बघू शकता तुम्ही.
जाऊ दे आमिर भाई, एक एक अय एक एक जाऊ दे ना.
तर ज्यांना शेळ्या घ्यायच्या आहे त्यांनी उद्या सकाळी आठ ते साडेआठच्या दरम्यान चाळीसगावला भेटा मित्रांनो. मयूर भाऊ, संदीप भाऊ किंवा विजू भाऊ यांना कॉल करून या, म्हणजे त्यांचा आणि तुमची वेळ ॲडजस्ट होऊन जाईल मित्रांनो. बघू शकता टॉप क्वालिटीच्या काठेवाडी शेळ्या खरेदी करण्यासाठी संपर्क करा. धन्यवाद.